महायुतीतील तीन पक्षांचं सरकार चालवणं किती जड जातंय हे आता हळूहळू समोर येऊ लागलंय. महायुतीत सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपनं आता शिंदे गट आणि अजित पवार गटाला आपली जागा दाखवायला सुरुवात केली. याचं ताजं उदाहरण बघायचं जर ठरलं तर सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट विरुद्ध त्यांच्या विभागाच्या राज्यमंत्री आणि भाजपा नेत्या माधुरी मिसाळ यांच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीवरून रंगलेला कलगीतुरा. आपण कॅबिनेट मंत्री असतानाही राज्यमंत्री माधुरी मिसाळ आपल्या अपरोक्ष अधिकाऱ्यांच्या बैठका कशा घेऊ शकतात असा तोरा असलेल्या संजय शिरसाटांना माधुरी मिसाळांनीही तेवढ्याच आक्रमकपणे अगदी कायदे वगैरे सांगून पद्धतशीर उत्तर दिलं. थोडक्यात शिंदेच्या मंत्र्यांना आता भाजपचे नेते देखील जागा दाखवू लागलेत असं चित्र यातून दिसून येत आहे. महायुती सरकार राज्यात सत्तेत येऊन अद्याप वर्षही उलटलं नाही. असं असताना आत्ताच भाजपचे नेते शिंदे आणि अजित पवार गटाच्या नेत्यांना डोळे वटारताना दिसतात. पुढे अजून महायुतीचे ही तीन चाकाचं सरकार कसं चालेल यावर मात्र राजकीय वर्तुळात चर्चा रंगल्या. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी माधुरी मिसाळ यांना एक जाहीर पत्र लिहिलं होतं. यात त्यांनी आपल्या अपरोक्ष विभागाच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीवरून अनेक प्रश्न उपस्थित केले होते. याशिवाय आपण या विभागाचे कॅबिनेट मंत्री असताना आपली परवानगी न घेता आपण अधिकाऱ्यांची बैठक कशी घेतली याबाबतही मुद्दा उपस्थित करण्यात आला होता. याला राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी देखील तेवढ्याच परखडपणे उत्तर दिले. मिसाळ यांनी आपली बाजू मांडत राज्यमंत्री म्हणून अशा बैठका घेण्याचा आपल्याला पूर्ण अधिकार असल्याचं ठामपणे सांगितलं आणि त्यासाठी शिरसाट यांची पूर्व परवानगी आवश्यक नसल्याचं सुद्धा स्पष्ट केलंय. माधुरी मिसाळ यांनी आपल्या पत्रामधून सांगितलंय की राज्यमंत्री म्हणून सामाजिक न्याय विभागाच्या आढावा बैठका घेण्याचा त्यांना अधिकार आहे आणि त्यासाठी शिरसाट यांची परवानगी घेण्याची गरज नाही. त्यांनी स्पष्ट केलंय की त्यांच्या बैठकीत कोणतेही निर्णय किंवा निर्देश दिले गेले नाहीत, फक्त अधिकाऱ्यांना सूचना केल्या गेल्यात जे त्यांच्या भूमिकेच्या कक्षेत. शिरसाट यांनी दावा केल्यास त्यांनी विशिष्ट उदाहरणे द्यावीत असं आव्हान देत मिसाळ यांनी त्यांच्या अधिकारात ढवळाढवळ केल्याचा आरोप फेटाळला. मिसाळ यांनी मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांना शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कामकाजाचा आढावा घेण्याचे दिलेले निर्देश दिल्याचं सांगत आपल्या बैठका ही जबाबदारीचा भाग असल्याचं सांगितलंय. तसेच शिरसाट यांच्या परवानगीची गरज नाकारली. एकोणवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेले मंत्री आणि राज्यमंत्री यांच्यातील कामकाज वाटप महाराष्ट्र शासन नियमावली एकोणीसशे पंच्याहत्तर नुसार मुख्यमंत्र्यांच्या संमतीशिवाय झालं. याशिवाय मागील काही वर्षातील विभागीय कार्यवाहीची माहितीही उपलब्ध नसताना मिसाळ यांनी कोणतीही तक्रार न करता काम केल्याचं सांगितलंय. मिसाळ यांनी अशा बैठकींसाठी पूर्वपरवानगी आवश्यक आहे की नाही याबाबत मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाकडून स्पष्टीकरण मागितलंय. कुठल्याही खात्याचा चांगला कारभार करायचा असेल तर प्रशासनाच्या बैठका घेणं, आढावा घेणं, त्यांना काही सूचना देणं हे माझं कर्तव्य आहे, तो माझ्या जबाबदारीचा भाग आहे. त्यांनी पत्र का दिलं हे तेच सांगू शकतात असं माधुरी मिसाळांनी म्हटलंय. मी स्वतंत्रपणे बैठका घेऊ शकते, तो माझा अधिकार आहे. त्यांच्या अधिकारात कुठेही ढवळाढवळ न करता मीटिंगमध्ये कुठलेही निर्णय न घेता मी ही मीटिंग घेतली आहे.
त्यामुळे मला असं वाटत नाही की मी त्यांच्या अधिकाराचे कुठेही उल्लंघन केलंय. त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला असावा, नाहीतर त्यांनी असं पत्र मला दिलं नसतं. आमच्या दोघात वाद नाही, आमच्या दोघांमध्ये व्यवस्थित संवाद आहे, पण अचानक पत्र आलं ही माझ्यासाठी देखील आश्चर्याची गोष्ट असल्याचं देखील मिसाळ यांनी म्हटलं. दरम्यान जर हे सगळं पत्रबाजीचा प्रकार बघितला तर दुसरीकडे मिसाळ यांनी खाजगीत मुख्यमंत्री फडणवीस यांच्याकडे नाराजी सुद्धा व्यक्त केल्याची माहिती जी आहे ती सूत्रांकडून मिळाली. आपण या खात्याचे राज्यमंत्री असताना त्या अधिकारातून आपण केवळ अधिकाऱ्यांची मीटिंग घेतली, त्याबद्दल शिरसाट यांना नाराजी असण्याचं काय कारण? बरं, नाराजी होती तर प्रत्यक्ष बोलून ती निवळता आली असती, परंतु अशा पद्धतीने जाहीर पत्र देण्याची आवश्यकता होती का, अशी ही तक्रार मिसाळ यांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे केली. मुख्यमंत्र्यांचा पाठिंबा असल्याशिवाय मिसाळ पत्राद्वारे शिरसाट यांना प्रत्युत्तर देणार नाही अशी ही चर्चा राजकीय वर्तुळात आहे. एक प्रकारे भाजपनं शिंदे गटाच्या मंत्र्यांना आता शिंगावर घ्यायला सुरुवात केली आहे. आधी शिंदे आणि अजित पवार गटाचे नेते वारंवार वादात अडकत असताना दुसरीकडे महायुतीतील मंत्र्यांमध्येच असा कलगीतुरा रंगतोय. हे बघता एकनाथ शिंदे गट आणि अजित पवार गटाच्या नेत्यांना शिंगावर घेण्याचे आदेशच मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिल्याची जोरदार चर्चा आहे. अद्याप विधानसभेचा साधारणतः चार वर्षांचा कार्यकाळ शिल्लक आहे. सरकार आताशी कुठे रांगू लागले तेवढ्या दोन पक्षाच्या मंत्र्यांमधील हा कलगीतुरा शिंदे आणि अजित पवारांना योग्य तो संदेश देणारा ठरतो. त्यामुळे या दोन्ही मित्रपक्षांच्या नेत्यांनी वेळीच आपली चव ओळखून भाजपच्या नेत्यांशी पंगा लेणे का नाही अशा पद्धतीने वागायला लावणं हाच संदेश एक प्रकारे माधुरी मिसाळ यांनी प्रकरणातून दिला. संजय शिरसाटांचं प्रकरण ताजं असताना या अगोदर Yogesh Kadam यांचाही मॅटर समोर आलाय, भरत गोगावलेंचाही समोर आलाय, दादा भुसेंचाही समोर आलाय, संदीपान भुमरेंच्या ड्रायव्हरच्या नावे असणाऱ्या संपत्तीचाही मॅटर समोर आलाय. सगळं काही एकनाथ शिंदे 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 आणि एकनाथ शिंदेंभोवतीच घडतंय. अडीच वर्ष मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळावर राहिल्यानंतर एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री म्हणून जो पॉवर होता, जे अथॉरिटी होती, जी त्यांची किंमत होती, ती सगळी किंमत त्यावेळेसाठी शाबूत होती. फरक पडला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर फडणवीसांना कमी लेखणं, फड फडणवीसांना अंडर एस्टिमेट कर, बरोबरी करायची म्हणून मुख्यमंत्री झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा एकनाथ शिंदेंना त्यांची योग्य ती जागा दाखवली अशा चर्चा रंगल्या. आत्ताच्या घडीला प्रश्न असा तयार होतोय की आजपर्यंत दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या भाजपच्या कार्यकाळात त्यांच्यासोबत असलेल्या मित्रपक्षांना अडचणीत आणलं जात नाही तोपर्यंत जोपर्यंत त्यांना मित्रपक्षांची गरज असते. आता एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचेच आणि च च शब्द जोडते त्यांचेच मंत्री अडचणीत येत आहेत. हनी ट्रॅपचा मॅटर खूप मोठा आहे, गिरीश महाजनांचं नाव त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर येत आहे. कुठं त्यातून तसूभर शब्दही कुणाचा निघायला तयार होईना, ना मीडियात दिसतंय ना बातम्यांमध्ये, कुठंच काही नाही. ठरवून होतंय, ठराविक मंत्र्यांसोबत होतंय, ठराविक एका गटासोबत होतंय आणि ठराविक कारणांमुळे घडतंय. बरं, यातून फक्त आरोप प्रत्यारोपही होत आहेत, धडकुणाचे राजीनामेही होत नाही. आरोप प्रत्यारोप होऊन फक्त आणि फक्त बार्गेनिंग पॉवर आणि अजूनही तुमच्या गळ्यातील पट्टा आमच्या हातात आहे, तो ओढला की तुम्ही पडणार हे सांगण्याचा प्रयत्न होतोय.
परिणाम स्वरूप एकनाथ शिंदेंना अंडर एस्टिमेट केलं जात आहे. परिणाम स्वरूप एकनाथ शिंदेंना डोक्यावर नाचू द्यायचं नाहीये असं घडतंय. हे एकनाथ शिंदेसोबतच का घडतंय आणि इतक्या वेगाने का घडतंय असा प्रश्न आहे. महापालिकेच्या निवडणुका एकनाथ शिंदेंनी स्वतंत्र लढाव्यात असा दबाव असल्याच्या बातम्या समोर येतात. जर तो दबाव कायम असेल तर मग युती कशासाठी? चाललंय ते राजकारण समजण्यापलीकडचं, उलग उलगडण्यापलीकडचं असलं तरी तिकडे दोन ठाकरेंच्या भेटी होणं, पवार फडणवीसांच्या भेटीची चर्चा रंगणं, देवेंद्र फडणवीसांनी ठाकरेंना ऑफर देणं, एकनाथ शिंदेंनी हळूहळू करत त्या सगळ्या गोष्टींमधून साईडलाईन होणं, उद्धव ठाकरेंची एंट्री होताच सगळ्या मंत्र्यांनी उभं राहणं, एकनाथ शिंदेंनी चष्मा लावतानाचं ते ॲक्शन पोस्ट, या सगळ्या गोष्टी सांगतात एकनाथ शिंदेंना या सगळ्या गोष्टींचा वीट आला. मंत्री वाचवायचे की भाजपच्या नाचणीने नाचायचं, हे दोन आणि फक्त दोनच पर्याय जे आहेत ते सध्याच्या घडीला एकनाथ शिंदेसमोर शिल्लक आहे. या सगळ्या घटनाक्रमांकडे तुम्ही कसं पाहता? योगेश कदम डान्स बारचा विषय, त्यांच्या आईच्या नावे ते डान्स बारचं लायसन आहे, राजीनामा पडणार? प्रश्न. संजय शिरसाटांचं विट्स हॉटेल प्रकरण, राजीनामा पडणार? प्रश्न. घडणाऱ्या घडामोडी मोठ्या असल्या तरी आता यामधून नेमकं कुणाची विकेट पडती हाही प्रश्न आहे. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपले चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.